AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
माळशेज नागरी सहकारी पतसंस्थेची तेविसावी वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच डुंबरवाडी येथे अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात आणि सभासदांच्या उत्स्फूर्त उपस्थितीत संपन्न झाले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त परायण चंद्रकांत महाराज डुंबरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या सभेत त्रेसष्ट लाख रुपयांचा नफा झाल्याचे जाहीर करण्यात आले असून सभासदांना त्रे अकरा टक्के लाभांश देण्यात येणार असल्याचे ठरवण्यात आले. सभेचा प्रारंभ आणि महत्त्वाचे वाचन. सभेच्या प्रारंभी मुख्य कार्यकारी अधिकारी नयनाताई डोंगरे यांनी वर्षभरातील संस्थेचा आर्थिक आणि प्रशासकीय आढावा सादर केला. अरुण राजदेव यांनी इतिवृत्त वाचन करून संस्थेची कार्यपद्धती सभासदांपुढे ठेवली. उपस्थित मान्यवर मान्यवरांची मांदियाळी. या सभेच्या अध्यक्षस्थानी चंद्रकांत महाराज डुंबरे होते. व्यासपीठावर ज्येष्ठ समाजसेवक व दानशूर व्यक्ती नानजीभाई ठक्कर ठाणावाला, डॉक्टर विश्वासराव आरोटे, राज्य सरचिटणीस महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ परमपूज्य योगी केशवबाबा चौधरी, शिवसेनेचे उपनेते शरद अण्णा चौधरी, काँग्रेस नेते राजेंद्र वाघचौरे, पंचायत समितीच्या माजी सभापती अंजनाताई बोंबले, नैनाताई डुंबरे, ज्येष्ठ पत्रकार शांताराम तांगडकर, धनंजय डुंबरे, विघ्नहर कारखाना संचालक नामवंत उद्योजक श्रीकांत सहाने, विधितज्ञ ॲडव्होकेट रमेश जोरवर, आदिवासी नेते देवराम मुंडे, संचालक विलास दांगट, सरपंच अजित डुंबरे, अशोक महाराज मोरे, अनिल डुंबरे, अनिकेत डुंबरे, राजू राठोड, सत्यवान डुंबरे, माऊली कुऱ्हाडे, महेंद्र सदाकाळ, सुधीर दराडे, संजय सहाने, अनिल काकड, माऊली शेठ कुऱ्हाडे, उल्हास शेठ सहाने, बाळासाहेब गुंजाळ, गणेश नाना कुऱ्हाडे, विशाल भाऊसाहेब कुऱ्हाडे, बाळासाहेब हांडे आदी अनेक मान्यवर उपस्थित होते.
दैनिक देशदूत आणि दैनिक सार्वमत समूहाने राज्यामध्ये ज्यांचं कार्य कौतुकास्पद आहे अशा व्यक्तींची निवड केली होती. त्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील भूषण आणि हायटेक नर्सरी संपूर्ण राज्याला नव्हे तर इतर राज्यांना देखील आदर्श असावा असा शेतकरी सुपुत्र असे थोरात साहेब यांना नुकताच व्हिएतनाम येथे एक चांगला उद्योजक पुरस्कार प्रदान झाला. हा या संस्थेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा भाग आणि संपूर्ण नगर असेल, पुणे असेल, या सर्व भागातील शेतकऱ्यांच्या सुपुत्राला हा पुरस्कार भेटला. त्याबद्दल माळशेज नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने या ठिकाणी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्तपरायण चंद्रकांत महाराज डुंबरे, नामवंत उद्योजक नानजीभाई खेमजीभाई ठक्कर ठाणावाला आणि ज्येष्ठ नेते शरद अण्णा चौधरी यांच्या शुभ हस्ते शाल पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान होतोय. ही खरं तर संस्थेच्या दृष्टीने, सभासदांच्या दृष्टीने आणि दोन्ही जिल्ह्यांच्या वतीने भूषणावह बाब आहे. हा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय.
डॉक्टर
काही विचारायचं असेल तर विचारू शकता, अन्यथा टाळ्यांच्या गजरामध्ये हा विषय मंजूर झाला असं जाहीर करण्यात येते. घ्या पुढचे विषय. हॅलो.
सर्वांना भूक लागली आहे मला माहीत आहे. आपल्याकडे आज भरपूर पाहुणे आले आहे. पतपेढीच्या व्यवहाराची बाबतीत सर्व चर्चा झाली आहे. आपली अकरा अकरा पतपेढी म्हणजे बँकासारखी आहे आणि सात्विकता नैतिकताने काम करत आहे. मला एकच सांगायचे आहे तुमच्या स्टाफला की तुम्ही डोळे उघडे ठेवा, कारण काय शेवटी नुकसान तुम्हाला आहे, संस्थापकाला नाही आहे आणि आम्हाला नाही आहे, कारण तुम्हाला त्याच्यामध्ये पगार मिळतो. म्हणून तुम्ही सर्व डोळे उघडे ठेवा. अवर्ग आला त्याचा मतलब असा नाही आहे की आपण मालक झालो आहे. म्हणून स्टाफने सर्वांनी डोळे उघडे ठेवायचे, पैसे द्यायचे, सोन्यावर कर्ज द्यायचे आहे, पण देता देताना डोळे उघडे करून द्यायचे आहे. म्हणजे भविष्यामध्ये पस्तावा नाही लागेल. चंद्रकांत भाऊ डुंबरेला काय त्याच्यामध्ये कमाई करायची नाही आहे, कारण मी वर्षोपासून त्याच्याबरोबर आहे. म्हणून विद्यार्थ्यांना ज्यांना बक्षीस मिळाले त्यांना अभिनंदन. याच्यापासून जास्त बक्षीस मिळावे पुढच्या वर्षी, कारण अकरा शाखा कमी नाही आपली, शंभर शाखा नाही झाली चालेल, पण जे चालली आहे ते सात्विकता नैतिकता आणि प्रमाणिकताने, त्याच्यामध्ये जास्त जबाबदारी स्टाफची आहे. कर्मचारी जर बरोबर असला तरच आपल्याला शाखा चांगली चालू करते. म्हणून तुमच्यावर सर्व जबाबदारी आहे.
फोटोग्राफर.
त्याचप्रमाणे पैसे हातात तुमच्याकडे येतो, चंद्रकांत भाईकडे नाही. सोना तुमच्याकडे येतो, सोन्यावर कसा पैसे द्यायचे आणि कसे सांभाळायचे सोना हे महत्वाचे आहे. मग तुम्ही नैनाबाईला दोष देणार, नैनाताईला याला दोष देऊन काय फायदा नाही, पगार तुम्ही घेते, म्हणून खास ध्यान ठेवा. आज विद्यार्थ्याला बक्षीस समारंभामध्ये शेकडो लोक मोठे मोठे आलेले आहे. आमच्या गावकरीचे विश्वासराव आरोग्य सर आले, अशोक भाऊ आले, त्याचप्रमाणे सर्व पाहुणे साखर कारखान्याचे आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी आले, काही घेण्यासाठी नाही आले, पण ते आता आपला वेळ नाही, नाही तर त्यांचे विचार सर्वांचे ऐकायला पाहिजे होता. पण ठीक आहे, जे झाला ते चांगलं झाला. लई चांगला पवित्र कार्यक्रम तुम्ही सर्वांनी समजून घेतली, पतपेढीचा अहवाल पण समजून गेला. परत आपल्या सर्वांना धन्यवाद. जय भगवान, जय भगवान, जय भगवान.
येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे फसायला जे कळांते व्यंकटी सांड तया सत्कर्मी रती वाढ भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्वत धर्म सूर्य पाओ जो देवांतील तो ते लाओ प्राणी जात वैसे सकळ मंडळी ईश्वर सांची मांडियाळी अनवरत भूमंडळी देतो तया चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणी देराव बोधते अर्णव पियुषांचे चंद्रमेचे लांछन मार्तंड देता फैन हे सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी त्रिलोकी बसितो आदि पुरुषी अखंडितो आणि ग्रंथ परिजे विशेष लोकी दृष्टांदृष्ट विजय ओवाळी एक म्हणे श्री विश्वेश्वराव हा होईल दान बसाव येणे वरित ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरित ज्ञानदेव सुखिया झाला.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.